हॅलो. हां, जाऊन आली मी डॉक्टरकडं. हां, सांगितलं, व्यवस्थितशीर सांगितलं. हां, मी ते सांगितलं डॉक्टरला की माझं लईच गुडघं दुखतं, उठायच्या वेळेस कडाकडा आवाज येतात दोघा गुडघ्यांमधून. तर मग डॉक्टर बोलले की पलास्टर काय बोलतात त्याला, पलास्टर करावं लागल आणि 10,000 रुपये लागल. आणि ते हाताच्या मागचं चामडं निघालेलं ना, तर तिथं पण प्लास्टिक सर्जरी करावं लागेल असं सांगितलं. आणि सगळे तो वेगवेगळे डॉक्टर आहे, गुडघ्याचा वेगळा डॉक्टर आहे आणि तो प्लास्टिक सर्जरीचा डॉक्टर आहे ना तो बी वेगळा आहे. मग दोघं डॉक्टरांकडं जाऊन आली. जो प्लास्टिक सर्जरीचा डॉक्टर आहे ना त्याने मला 1.5 लाख रुपये सांगितले आणि जो गुडघ्याचा डॉक्टर आहे ना त्याने काय त्याला पलास्टर करायचं, त्याने 10,000 रुपये सांगितले. हां, असं डोक्याला ताण आहे. माय माय माय, एवढी गर्दी होती डॉक्टरकडं. मग मी म्हटलं उद्या मी माझ्या नवऱ्याला घेऊन येईल, मग त्यांच्याशी भावताव करून घ्या. काय डॉक्टरशी भावताव नाही करत? नाही, माझ्या इथं सर्वीकडं भावताव करायची, असं काही नाही, करतो आपण भावताव. नाही नाही, मी भावताव करत होती, पण त्याने काय लक्ष नाही दिलं. पण मग मी आता काय ठरवलं, भावताव करण्यापेक्षा जो गुडघ्याचा डॉक्टर आहे ना तो तो प्लास्टर करणार आहे ना, तर तो 2-3 किलो सिमेंट मीच घेऊन जाणार आहे. मग तेवढंच तो कमी पैसे करेल ना, मग त्याला वाटेल बुवा बाई घरून सिमेंट घेऊन आली, तर मग त्याला बी थोडीशी लाज वाटेल ना की पैसे कमी करायला पाहिजे, त्यांचंवालं सिमेंट आहे असं. हां, तर थोडीशी सिमेंट आणि जाताना थोडीशी रेती बी घेऊन जाईल लागलंच तर, आणि गुडघ्याला प्लास्टर करून आणल. आणि जे पाठीमागचं जे कातडं निघालं आहे ना हाताचं, तर मग तो हे 1.5 लाख रुपये सांगितले. तर मग मी थैलीभर हे प्लास्टिक सर गोळा केलं आहे. मग भावताव करण्यापेक्षा तो बी विचार करेल की प्लास्टिक आणलेलं आहे या बाईने घरून, मग तो प्लास्टिकचे पैसे काही कमी करेल ना मग. हां, प्लास्टिक आपलंवालं ये म्हणून तो प्लास्टिकला सर्जरीला जरासं कमी करेल मग. भावताव करण्यापेक्षा म्हटलं आपण ज्या ज्या वस्तू लागतात त्या घरून घेऊन जायच्या असं. का हो तुम्ही केव्हा बी बोलता डोक्यावर पडलेली, डोक्यावर पडलेली. हां, तुम्हाला संसारिक बायको भेटली तर तिचं काही कौतुक नाही आणि बोलते डोक्यावर पडलेली, डोक्यावर पडलेली, म्हणजे काय डोक्यावर पडल्यासारखं केलं? मला एकदा तर सांगून तरी द्या बरं तुम्ही. जेव्हा बघावं तेव्हा डोक्यावर पडलेली, दिमाग नाही आहे तुला, दिमाग विकून आली. अहो दिमाग जर कोणी घेतला असता ना माझावाला, तर आजपर्यंत ती व्यक्ती करोडच्या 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 पती होऊन गेली असती. तुम्हाला काय कळतं हो? तुम्हाला चांगल्याचं हेच नाही. हां, ठेव फोन. काय मला फोन ठेवायचं.
No, no.